तर मित्रांनो, एक आणखी मन हलवून टाकणारी घटना जी आपल्याला बुरारी प्रकरणाची आठवण करून देते. Madhya Pradesh च्या अलीराजपूर जिल्ह्यातून अशी बातमी आली आहे जिथे एका कुटुंबातील 5 लोकांनी त्यांच्या घरी फासावर लटकलेले आढळले. आफ्टर ऑल खरी स्टोरी काय होते? तर मग चला या तपासात जाऊया. तर हे सगळं रावडी गावातून सुरू होतं, जिथे राकेश डोडवा वय वर्ष 27, त्यांची पत्नी ललिता वय वर्ष 25 आणि त्यांचे 3 मुलं लक्ष्मी वय वर्ष 9, प्रकाश वय वर्ष 7 आणि अक्षय वय वर्ष 5 यांचे मृतदेह त्यांच्या घरी लटकलेले आढळले. हे प्रकरण आपल्याला 2018च्या बुरारी प्रकरणाची आठवण करून देते, जिथे एका कुटुंबातील 11 लोकांचे मृतदेह त्यांच्या घरी लटकलेले आढळला होता. हे आणखी काही सामूहिक आत्महत्याचे प्रकरण होते का, की काही कटकारस्थान? पहिले नजरेत हे एक सामूहिक आत्महत्येचे प्रकरण वाटतं, पण काही लोक याला मान्य करायला तयार नाहीत. भाजपा मंडल अध्यक्ष जयपाल सिंग यांनी म्हणले की हे कुटुंब एवढं मोठं पाऊल उचलू शकत नाही आणि त्यांनी याला खून म्हणले आहे आणि पोलिसांना लवकरात लवकर चौकशी करावी अशी मागणी केली आहे. तर पोलीस घटनास्थळी पोहोचले, मृतदेह काढून त्यांचा तपास सुरू केला. अलीराजपूरचे SP Rajesh व्यास यांनी दोन्ही अँगल्स, मृतदेह आणि खून दोन्ही लक्षात ठेवून तपास सुरू केला आणि शेजारच्यांचेही निवेदन नोंदवले जात आहेत. खरंच हे सामूहिक आत्महत्याचे प्रकरण होते का, की मग कोणीतरी आपल्या वाईट इराद्यांना पूर्ण करण्यासाठी संपूर्ण कुटुंबांचा खून केला? पोलिसांची चौकशी आणि रिपोर्टरची वाट पाहत आहोत, जी आपल्यासमोर खरी परिस्थिती आणि सत्य आणतील. तर आम्हाला आशा आहे की पोलीस लवकरात लवकर या घटनेचे सत्य सर्वांसमोर आणतील आणि जर हा खून असेल तर दोषींना कठोर शिक्षा मिळेल. आमच्या प्रार्थना या कुटुंबासोबत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा.